गडहिंग्लज पालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी विरुद्ध जनता दल अशी लढत जरी मानली जात असली तरी उबाठा शिवसेनेतर्फे देखील आज आपली ताकद दाखवत उमेदवाराचा अर्ज भरण्यात आला. पण नेमकी काय भूमिका आहे उबाठा गटाची हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
देवणे साहेब, आज गडहिंग्लज नगर प नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज अ, उबाठा शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरण्यात येत आहे. या निवडणुकीत अ, नेमकी शिवसेना कशा प्रकारे सामोरे जाणार आहे?
नाही, आज तर आम्ही फॉर्म भरायची प्रक्रिया आज आहे, सोमवारी पूर्ण होईल.
हां.
फॉर्म भरून झाल्यानंतर काय करायचं याच्याबद्दलचा पुढील निर्णय घेतला जाईल. शक्यतो महाविकास आघाडी म्हणून या इथं लढायचा आमचा प्रयत्न आहे. मग त्याचबरोबर तशी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट याबरोबर आमची चर्चा झालेली आहे. आता पहिल्या पट्ट्यामध्ये सर्व पक्षांना आपापले फॉर्म भरून घ्या म्हणून सांगितले आणि साधारणपणे सोमवारी संध्याकाळी आमच्या सर्व बैठका होतील. आदरणीय आमदार सतेज बंटी पाटील, छत्रपती शाहू महाराज खासदार, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे व्ही बी पाटील या सगळ्यांच्यावर जिल्हा पातळीवर चर्चा होईल. आज तालुका पातळीवर फॉर्म भरत असताना आमचे जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, सहसंपर्क प्रमुख रियाज समंजी आणि माझे सर्व उपजिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी यांनी आज पहिल्यांदा फॉर्म भरायची प्रक्रिया केली आहे. आता आम्ही दोन फॉर्म भरलेत, पण आता आज आणि सोमवारपर्यंत जास्तीत जास्त फॉर्म भरण्याचा आमचा प्रयत्न राहील.
देवणे, बघायला गेलं तर भाजप, जनता दल आणि जनसुराज्य अशी युती झालेली आहे. भाजप या बाजूला आलेला आहे, काय सांगाल?
नाही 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 महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाची भूमिका ही सत्तेसाठी काय पण कोणत्याही पक्षावर जाण्याचा तो त्यांचा प्रयत्न आहे. आणि माझं आज आज पण असं मत होतं की जनता दल हा एक सेक्युलर पार्टी आहे, तर सेक्युलर पार्टीला सेक्युलर पार्टीबरोबरच अलायन्स करायला पाहिजे होता असं आमचं मत आहे. पण त्यांनी नाही केलं, हा त्यांच्या पक्षाचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
अ, देवणे सर, तुम्ही एकीकडे बोलता राष्ट्रवादीचा गट अ, हा महाविकास आघाडीमध्ये येणार आहे शरद पवार अ, चंद्र यांचा, मग अ, तिकडे चंदगड आणि गडहिंग्लज दोन्हीकडे दोन्ही गट एकत्र येऊन दिसत आहेत, पवार गट.
नाही, याच्यामध्ये एकतर सगळ्या जागेला मला त्या चंदगडच्या बाबतीमध्ये जो निर्णय आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळी समीकरण आहेत, ही शेवटला सत्तेची समीकरण आहेत.
हां.
पण जरी झालं तर शिवसेना पक्षात पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा मातोश्रीच्या आदेशाने चालतो. त्यामुळे ज्या पद्धतीनं सगळे फॉर्म भरल्यानंतर सर्व वृत्तांत आदरणीय पक्षाचे खासदार विनायक राऊत साहेब, अरुण दोदवडकर साहेब आणि सुनील प्रभू आमचे संपर्क नेते आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडं एक पक्षाचा प्रमुख या नात्यानं मी त्यांना सर्व त्या आम्ही रिपोर्टिंग करणार आणि माघारीच्या अगोदर त्याच्यावरचे काय असतील ते सर्व निर्णय घेतले जातील.
गडहिंग्लज पालिकेसाठी शिवसेना ठाकरे पक्षाची रणनीती काय असेल?
रणनीती काय की गडहिंग्लजमध्ये एकतर गडहिंग्लजमध्ये प्रलंबित जर आजपर्यंत जर बघितलं तर एक हाती एकाच पक्षाकडे सत्ता होती, त्या सत्तेचं सत्तांतर होण्यासाठी प्रयत्न राहील आणि गडहिंग्लजच्या सर्व विकासासाठी आम्ही या ठिकाणी कटिबद्ध आहोत. गडी प्रलंबित आहे, गडहिंग्लजच्या हद्दवाढ झालेली आहे, पण त्या हद्दवाढ झालेल्या जागांच्या लोकांना सुविधा पुरतात की न पुरतात हा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाला एकत्रितपणे शिवसेना लढाई करेल.